Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
सावंतवाडी रेल्वे स्थानकात मागणी नसलेल्या आणि गरज नसलेली कामे करण्यासाठी स्थानिक आमदारांकडून प्रयत्न केले जात असल्याचा आरोप कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केला आहे.
आत्ताच काही दिवसापूर्वी माजी शिक्षण मंत्री आणि आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकरांनी एक प्रेस घेतली आणि सावंतवाडी टर्मिनलबद्दल काही गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. सावंतवाडी टर्मिनल्समध्ये आता वुडन कॉटेजेसचं हॉटेल होतं आहे अशी ती घोषणा आहे आणि त्याच्यासोबत सरकते जिने आणि निवारा शेड उभ्या केल्या जाणार आहेत अशा स्वरूपाची ती प्रेस होती. त्यापैकी वुडन कॉटेजेस जे आहेत त्याला आमचा आक्षेप आहे. सरकते जिने निवारा शेड झाली तर त्याचं आम्ही स्वागतच करू आणि त्याच्याबद्दल राज्य सरकारचे आणि आमदार साहेबांचे आम्ही आभारही मा मानतो आहोत. परंतु वुडन कॉटेजेस ही काय आपण म्हणजे आमदार साहेबांनी त्याचं आश्वासनही दिलं नव्हतं किंवा इथल्या जनतेने ते मागितलेलं नसताना ती गोष्ट ते पुढे आणतायत. सर्वप्रथम हे ह्या ह्या गोष्टीची सुरुवात कुठून झाली तर प्रभूसाहेब जेव्हा मंत्री होते, सुरेश प्रभूसाहेब मंत्री जे केंद्रात होते, त्यांनी I R C T मार्फत इथे एक मोठं हॉटेल उभं करण्याची योजना आखली होती. परंतु प्रभूसाहेब ह्याच्यातून सत्तेतून बाजूला झाले आणि ते सगळं रद्द झालं. त्यानंतर असं व्हायला लागलं की सावंतवाडी टर्मिनलसाठी कोकण रेल्वेकडे पुरेसा निधी नाही आणि त्याच्यामुळे ते टर्मिनल होत नाही अशा स्वरूपाचे प्रश्न समोर यायला लागल्याबरोबर आमदार साहेबांनी त्यावेळी ते मंत्री असताना त्यांनी एक प्रस्ताव पुढे आणला की आपण सिंधुरत्न योजनेतून इथे हॉटेलसाठी प प इमारत बांधू. त्या इमारतीचा एक मजला हा सावंतवाडी टर्मिनलच्या प्रशासकीय इमारती आणि प्रवाशांच्या वेगवेगळ्या सोयींच्या साठी ज्या आवश्यक आहेत, लाऊंज आहे किंवा अन्य काही हॉटेल्स आहेत यासाठी ठेवू किंवा रिझर्वेशन काउंटर्स राहतील आणि त्याच्यातून रेल्वे टर्मिनलसाठी लागणारी जी जी प्रशासकीय इमारत आहे ती एकदा उभी राहिली आणि तर त्याच्यातून टर्मिनलसाठीचे जे अडथळे आहेत ते दूर होतील आणि टर्मिनल होईल. आज आता अशी परिस्थिती आहे की सा हे टर्मिनलची इमारत होतच नाही आहे. त्याऐवजी जो चार नंबर प्लॅटफॉर्मसाठी जी जागा आहे त्या दरम्यानही कुठेतरी हे वुडन शेडचं हॉटेल तयार करण्याचं एकंदरीत धोरण स्वीकारलेलं आहे. आता ह्या वुडन कॉटेजेस झाल्यामुळे सावंतवाडी टर्मिनल होणार आहे का, तर निश्चितपणे त्याचं उत्तर नाही असंच म्हणता येईल. हे टर्मिनल साठी ह्या वुडन कॉटेजेसचा काहीही उपयोग होणार नाही. जर ती इमारत दोन मजली इमारत होऊन जर त्याच्यातला एक पार्ट प्रश टर्मिनलच्या प्रशासकीय इमारतीसाठी म्हणून वापरला गेला असता तर त्याचा उपयोग झाला असता. ह्या वुडन शेडचा काहीही उपयोग होणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.